नमस्कार. अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि माझ्या दादा वहिनीला मी दोष दिला. पण खरं सांगू का, बरं झालं माझ्या दादानी तुझ्यासोबत लग्न केलं नाही. बरं झालं माझ्या दादाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं नाही, नाहीतर तुझ्यासारख्या मुलीसोबत लग्न करून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तू काय बोलतोस, तुझं तुला तरी समजतंय का? तेव्हा अश्विन बोलतो, हो समजतंय ना, मला सगळं काही कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काहीही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया सर्वांकडे भीक मागत असते, प्लीज मला समजून घ्या, तुम्ही मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, तुला समजून घेण्याचा प्रश्नच येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, तू आमच्याशी जे काही वागलेस ते तुला भोगावं तर लागणारच. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते. प्रिया मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? सर्वजणे माझ्यावरती आरोपावर आरोप करतात. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, काय आहे ना, तू या घरात असलेली घाण आहेस, घाण, आणि तुझ्यासारख्या मुलीला तर मला या घराबाहेर काढायचंच आहे. तुझ्यासारख्या मुलीला मला या घरात ठेवायचंच नाही. पण मला तर खूप विचार पडला होता की तुला या घराबाहेर काढायचं तरी कसं, पण आता मात्र विचार करायची गरजच नाही, कारण मला कळून चुकलंय की तुला घराबाहेर कसं काढायचं ते. आता काही झालं तरी तुला या घरात मी ठेवणार नाही. तेवढ्यात मात्र अश्विन अर्जुनजवळ जातो आणि अर्जुन समोर हात जोडतो आणि अर्जुनला बोलतो, दादा मला माफ कर, दादा खरंच माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, दादा प्लीज प्लीज दादा मला माफ कर. तेव्हा अर्जुन अश्विनला मिठी मारत बोलतो, अश्विन अरे तुला माझी माफी मागायची गरजच नाही. अश्विन, मी प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी ठामपणे उभा असणारच आहे, तू अजिबात काळजी करू नकोस अश्विन.
एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, तू कायम फक्त माझ्यासोबत राहा, बाकी मला काही नको. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रतापरावांची एंट्री झालेली असते आणि प्रतापराव खूपच चिडलेले असतात. प्रतापराव जेव्हा घरात शिरतात तेव्हा समोर उभे असलेल्या प्रियाला बघून त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ते डायरेक्ट आतमध्ये येतात आणि प्रियाच्या सटासट कानाखाली खेचतात. तेव्हा मात्र सगळेजण हादरतात. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, प्रताप अरे काय झालं, अरे असं अचानक का वागतोयस, अरे प्रताप बोल ना, काय झालं? तेव्हा लगेच प्रताप स्वतःच्याच डोक्याला हात लावून घेतात आणि म्हणतात, पूर्णाई आपला निर्णय चुकला, पूर्णाई आपण नको त्या मुलीला या घरात आणलं, पूर्णाई आपण असं का वागलो तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप काय झालंय, अरे सांग ना. खरं तर या मुलीचे रंग रूप आता समजायला लागले. त्यावेळेला लगेच प्रताप म्हणतात, खरं सांगू का पूर्णाई, माझंच चुकलं, खरं तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टींमध्ये पडायची इच्छाच राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीमध्ये अजिबात लक्ष द्यायचं नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, बाबा तुम्ही माझ्यावरती हात उचललात? तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, एक मिनिट, तुझ्या या घाणेरड्या तोंडातून बाबा अशी हाक मारायची सुद्धा नाही, आणि जर का हिंमत केलीस ना तर आत्ता थोबाड फोडेन. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं तर तुझ्यासारख्या मुलीवरती मला हात उचलायला सुद्धा लाज वाटत होती, कारण खरं सांगायचं तर तुझी लायकीच नाही आहे. आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यासमोरून चालती हो, परत तुझं थोबाडसुद्धा मला दाखवू नकोस. तेव्हा प्रिया खूपच हादरते. प्रियाला काय करावं तेच कळत नसतं. प्रियाला खूपच राग आलेला असतो. शेवटी प्रिया मोठ्याने बोलते, काय चाललंय काय? तुम्ही सर्वजण माझ्यावरती का घसरताय? कुणीही माझा विचार का करत नाही आहात? अरे माझा विचार तर करा, मला समजून तर घ्या, पण तुम्ही तर मला समजूनच घेत नाही आहात. तेव्हा लगेच रविराज बोलतात, तुला काय समजून घ्यायचं? आणि रविराज सुद्धा खूप चिडलेले असतात. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा तुम्ही सुद्धा इथे येऊन फक्त आणि फक्त या लोकांची बाजू घेताय. तेव्हा लगेच प्रताप बोलतात, अगं गप्प बस, अगं तुझ्यासारख्या मुलीला सुभेदारांच्या घरची सून बनवलं हेच खरं चुकलं.
त्यावेळेला प्रिया बोलते, पण तुम्ही माझ्यावरती का चिडला आहात ते तरी सांगा. तेव्हा स्वतः प्रतापराव सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सगळ्यांना सांगतात. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूप राग येतो आणि पूर्णाजी प्रियाचा हात मुरगळत म्हणते, काय ग, अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू तर विश्वासघातकी निघालीस. तू तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीस. अगं मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. का का असं वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, माझ्या घराकडे वाकड्या नजरेने सुद्धा बघायचं नाही. तुझा बोजा बिस्तर आवरायचं आणि कायमचं चालतं पडायचं. तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पूर्णाजी पूर्णाजी प्लीज मला माफ कर. पूर्णाजी तू जर का मला माफ केलंस तर बरं होईल. मी परत असं वागणार नाही. पूर्णाजी प्लीज प्लीज मला माफ कर. यापुढे मी असं काही करणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, मी तुला माफ करणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, काही झालं तरी मी तुला माफ करूच शकत नाही. तुला तर मी चांगलीच ओळखले. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घराबाहेर पड. तेव्हा सायली प्रियाजवळ येते आणि प्रियाला बोलते, बघितलंस, शेवटी तुझे दिवस भरले. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, प्रिया नीट वाग, नीट वाग, स्वतःचा संसार सांभाळ, नको त्या गोष्टींमध्ये लक्ष देऊ नकोस. पण नाही, तुला स्वतःसाठी खड्डा खणायचाच होता ना, तो खणलास आणि त्या खड्ड्यात तूच जोरदार आपटलीस. बघितलंस, माझ्या माणसांची मनं जिंकायची मला गरजच लागली नाही, कारण मुळातच माझं मनच चांगलं आहे. आणि खरं सांगू का, मी माझ्या घरच्यांचं कधी वाईट होईल असं चिंतलंच नाही, पण तू मात्र नेहमीच दुसऱ्याचं वाईट व्हावं हेच चिंतत आलीस आणि त्याचमुळे तू तोंड घशी आपटलीस. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलणं म्हणजे दगडावरती डोकं आपटल्यासारखं आहे. आता तर मला कळून चुकलं, काही झालं तरी मी तुला नक्कीच धडा शिकवला. आता काही झालं ना तरी पण तुला मी या घरात राहू देणार नाही. तेव्हा प्रिया मोठ्याने ओरडते, सायली जास्त शहाणपणा करायचा नाही आणि माझ्याशी तर नीट बोलायचं. तेव्हा लगेच सायली बोलते, आवाज खाली, आता तर तू माझ्या घरात आहेस हे लक्षात ठेव आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता तर तू या घराबाहेर पडलीच पाहिजेस. आणि तेव्हा स्वतः प्रतापराव प्रियाला घराबाहेर काढतात. त्यावेळेला प्रिया खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या प्रियाचा कायमचा खेळ खल्लास झालाय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.